तर नमस्कार मित्रांनो, कसे काय, मजेत ना? तर मजेतच राहायला पाहिजे. तर तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, सगळ्यांना दसऱ्याच्या खूप खूप शुभेच्छा. आणि आपण दसऱ्यासाठी गावी आलोय आणि आता वाजलेत दोन वाजलेत आणि ऊन ऊन आहे गावाला भरपूर असं, म्हणजे काल पाऊस होता, आज ऊन आहे. तर गरमी गरमी होते खूप. तर त्याच्या निमित्त आपण जाणार आहोत, पोहायला जाणार आहोत सिद्धेश्वरला, सिद्धेश्वरला वेलदूरला. तर त्याच्यावरती हा व्हिडिओ असणार आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला मग चालू करूया व्हिडिओ. मंडळी, तुम्ही आमच्या गावाकडचा रोड बघू शकता, एकदम ते खड्डे वगैरे नाही आहेत रस्त्याला, एकदम छानसा रस्ता आहे एकदम. आणि वातावरण आणि बाजूला रस्त्याच्या दोन्ही साईडला झाडं वगैरे आहेत, त्याच्यामुळे बाईक चालवायला पण मजा येते एकदम. आणि झाडं असल्यामुळे रस्त्यावरती पूर्णपणे सावली येते आणि रोडला वगैरे खड्डे काही नाही आहेत, त्याच्यामुळे असं जास्त टेन्शन येत नाही गाडी चालवायला. बघू शकता पाठीमागे वातावरण बघू शकता एकदम. अशा प्रकारे आमचे लोक गाडी चालवत आहेत. बघू शकता तुम्ही. हॅलो बोल, हॅलो बोल, हॅलो. आम्ही इकडून आलो तर इकडे समोर गुहागर आहे. गुहागर बीचला डायरेक्ट वरच्या पाटातनं रोड जातो आणि इकडे अंजनवेल आणि वेलदूरला जातो रोड. तर आपण इकडे वेलदूरला चाललो.
म्हणजे आमची आता इथं गाडी पण पडली आहे. आता सतीश पालकर पाटील गावचे दुरुस्त करतात गाडी.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
पाहूया काय चालू करतात त्या गाडीची आपले.
हो भाऊ, लवकर करा. तर आमचे डॉक्टर आलेत, ते डॉक्टर चालू करतात गाडी. अभी ठीक करके देता है.
आम्ही आता जाऊन मासं पकडायचं कधी आणि पेवायचं कधी असा प्रश्न पडलाय आम्हाला आता.
<laughs>
A few moments later.
डॉक्टरांनी लावली ना चावी.
आता गाडी चालू होणार आहे आमची.
हा पाणी सोडून गेला वाटतं.
आता वरदानचं नाव घेऊन गाडी सगळं चालू करताय.
अरे मग
वरदानचा व्हिडिओ येतो. वरदानचं नाव घेतलं, वरदानचं नाव घेतल्यामुळे गाडी चालू झालेली आहे.
तर अशी आमची गाडी चालू झाली, तर जाऊया आता. अरे थांब मंडळी, पाठी आहे ना, तो रोड आहे ना, तो डायरेक्ट गुहागरला जातो, आणि हा रोड आहे ना तो डायरेक्ट अंजनवेल आणि वेलदूरला जातो.
येतोस ना? ऑटोमॅटिक आहे ती.
तर आपण त्या वेलदूर मार्गे चाललो. मंडळी, आमची गाडी बंद झालेली, म्हणजे गाडी हिट झालेली, बंद झालेली, तर आता ती चालू झाली, आम्ही निघालोय.
ड्रायव्हर नवीन आहे रे, ड्रायव्हर नवीन आहे गाडी. हात मोडले.
आणि ऋषिकेश पालकर
कपडे सांभाळायला एक माणूस आणलेला आहे.
कपडे हे तीन रस्ते येतात, इकडे अंजनवेलला जातो रोड आणि इकडे वेलदूरला रोड जातो. म्हणजे इकडे लाईट हाऊस वगैरे आहे आणि इकडे म्हणजे जेटी आहे. मंडळी, ते रत्नागिरी गॅस प्रोजेक्ट आहे, म्हणजे आता नवीनच चालू झालाय. तुम्ही बघू शकता एकदम गावचं वातावरण किती शांत असतं, एकदम झापूक झुपूक. तर मंडळी, हा रोड आहे ना तो दाभोळच्या जेटीवरती जातो, तिकडे म्हणजे दाभोळला वगैरे जायला लागतो. आणि तुम्ही बघू शकता आपण इथून सरळ टर्निंगलाचा रोड आहे आतमध्ये जायला. तर आपण इकडे सिद्धेश्वर आहे, म्हणजे लोक पाणी पिण्यासाठी वापरतात तिकडचं, म्हणजे पावसा म्हणजे जेव्हा उन्हाळा वगैरे होतो ना, पावसाची कमी असते, त्याच्यामुळे लोक इथलं पाणी वापरतात. इथून पाईपलाईन टाकले. तर आता आपण आतमध्ये एंटर केलंय. आपण आलो इथे, इथे गाडी पार्क केले. हा एरिया इथला. आणि इथे बघू शकता तुम्ही, इकडे सिद्धेश्वर मंदिर पण आहे, त्याच्यामुळे इथे सिद्धेश्वर आहे, जे शंकराची पिंड आहे. तुम्हाला मी त्या मंदिरात नेतो. तर मित्रांनो, तुम्हाला एक व्ह्यू दाखवतो.
सिद्धेश्वर पाणी एकदम पूर्ण स्वच्छ पाणी एकदम, आणि उतरायला पायऱ्या आहेत. तर मंडळी इथलं पाणी आहे ना, लोक खाली आहे ना, खाली गावं आहेत, म्हणजे उन्हाळ्यात वगैरे पाणी नसतं, त्याच्यामुळे आहे ना लोक पाणी प्यायला प्यायला वापरतात. म्हणजे उन्हातून पा विहिरी वगैरे आटतात, त्याच्यामुळे लोक पाणी पिण्यासाठी वापरतात. तर मग आपण जाऊया पहिलं मंदिरात. तुम्ही पाणी बघू शकता, एकदम पूर्ण निव्वळ पाणी आहे. बघू शकता एकदम तर वरतून जायला रोड आहे. खाली म्हणजे पावसाळ्यात वगैरे ह्याच्यावरनं पाणी जातं, एकदम पूर्ण भरलेलं असतं. आता ऊन वगैरे ऊन पडतो त्याच्यामुळे म्हणजे पाणी कमी आहे. तर आपण मंदिरात जाऊया. मंडळी हे हा एरिया आहे ना पूर्ण म्हणजे मोस्टली जंगलात आहे, खाली गावं वगैरे आहेत. आणि बघू शकता तुम्ही पाठीमागे गच्च अशी झाडे आहे आणि झाडीमध्ये ते म्हणजे मंदिर आहे वरती, त्याच्यामुळे इथं सिद्धेश्वर नाव पडलं. तर जाऊया थोडं वरती आहे जे मंदिर आहे शंकराचं म्हणजे पिंड आहे तिथे. तर तिथे मंदिरात जाऊया, नमस्कार वगैरे करूया आणि मग आपण आंघोळीला येऊया. मंडळी पावसाळ्यात आहे ना हे वातावरण एकदम पूर्ण हिरवगार असतं आणि खूप मजा सुद्धा येते. म्हणजे पूर्ण जंगलात आहे मंदिर. इथे समाधी आहे, इथे एंट्रन्स आहे मंदिराचा, तुम्ही बघू शकता. तुम्हाला दाखवतो मी मंदिराचा फोटो आहे, सिद्धेश्वर मंदिर. तर आपण जाणार आहोत आतमध्ये. उत्तम आहे, नंदी आहे इथे, तुम्ही बघू शकता. ओम नमः शिवाय. ते लॉक आहे, कडी उघडूया. एक साइड उघडे आहे गेटची. तर इकडे शंकराचा वगैरे फोटो काढलाय. एकदम वातावरण पूर्ण थंडगार आहे.
मंडळी आता आतमध्ये जात नाहीये. अं, तुम्हाला मी शंकराची पिंड दाखवतो. तर जय भोलेनाथ, हर हर महादेव. तर मंडळी दर्शन झालंय आपलं. तर असा इथला म्हणजे एरिया आहे, वरती घुमट आहे एकदम. आता पताका वगैरे लावला आहे, सजवलं आहे मंदिर आणि एकदम वातावरण पूर्णपणे थंड आहे. आणि हा जंगलात असल्यामुळे अजून एकदम शांतता आहे. आणि तुम्ही बाहेरचा तुम्ही नजारा बघू शकता, एकदम किती पावसाळ्यात पूर्ण हिरवगार असतं. मंडळी आपण दर्शन घेऊन निघालोय, आता जाऊया. आपले मित्र गेलेत खाली आणि जाऊया थोडं. म्हणजे ऊन भरपूर आहे, उन्हामुळे गरमी होते, तर थोडं आंघोळी वगैरे करूया आणि मग जाऊया. संध्याकाळी dasra आहे आणि दसऱ्याचा पण एखादा ब्लॉग करायचा विचार आहे. तर टाईम भेटला तर मी नक्कीच ब्लॉग बनवेल. म्हणजे प्रत्येक गावाची परंपरा वेगळी असते, म्हणजे dasra साजरा करायची, आणि प्रत्येक म्हणजे गावागावाची पद्धत अशी वेगळी असते, पारंपरिक पद्धत असते. तशीच आमच्या गावाची एक वेगळी पद्धत आहे. मंदिरात भजनं वगैरे होतात, त्यानंतर सोना वाटला जातो. आणि सोन्याचे जे महत्त्व आहे ना ते आजच्या दिवशी आजच्या दिवसापुरतं असतं आणि ते खूप अनमोलाचं असतं. ते तुम्हाला मी दाखवेन. तर तो ब्लॉग मी नक्की शूट करेन. तर मंडळी म्हणजे मधून रोड नाही जायला, पूर्ण पाण्याचा प्रवाह आहे आणि पाण्याचा आवाज जरा जास्त येतोय. माझा आवाज कदाचित येत पण नसेल, तर पुढे गेल्यावरती आवाज कमी होईल. तर इकडून आहे ना बाजूला एक दरंडी आहे, म्हणजे थोडंसं पायवाट आहे, तर त्या पायवाटीन जायला रस्ता आहे. ते खूप पावसाळ्यात आहे ना एकदम बुलबुलीत असतं, म्हणजे शेवाळ वगैरे भासते, त्याच्यामुळे यायला खूप रिस्क असते याच्यावरती. तर त्यासाठी वरतून वाट काढले. तर ही तुम्हाला मगाशी बोललो ना, हीच ती पाईपलाईन गेले डायरेक्ट ती खालच्या गावात जाते. तर मंडळी चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. तुम्हाला अशाच मी नवीन नवीन कंटेंट दाखवायचा प्रयत्न करेन. तर ज्यांनी कोणी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा. इथे भरपूर खोल आहे. तर इथे एक मी व्हिडिओ पण टाकलेला, I think असे शॉर्ट शॉर्ट टाकलेली एकदा. एकदम पाणी पूर्णपणे निव्वळ आहे.
मंडळी ह्याच्यापेक्षा आहे ना खाली अजून खोल आहे, तरी तो जायला रस्ता दिसत नाही. एकदम सावलीत आहे एकदम पूर्णपणे. मंडळी खाली जाऊया आपण, तुम्हाला ह्याच्यापेक्षा अजून खोल आहे तो पॉईंट दाखवतो तुम्हाला एक मी, म्हणजे ह्याच्यापेक्षा अजून खोल आहे. तर काय पूर्ण रस्ता तुम्ही बघू शकता, ही पायवाट आहे, पूर्ण दगडे आहेत बघू शकता. मंडळी हाच तो पॉईंट बघू शकता, पाण्याचा प्रवाह आणि दगड आहे. चढूया वरतून तुम्हाला दाखवतो. पण जवळजवळ साठ सत्तर फूट उंच आहे आणि पाणी अजून त्याच्यामध्ये खाली आहे. तर एकदम पूर्ण थंड पाणी आहे आणि आंघोळ करायला एकदम खूप मजा येते.
मंडळी, एकदम थंड पाणी आहे आणि आंघोळी करायला वगैरे मजा येते भरपूर. तर आपण आता खाली चाललो तिकडे, तर तुम्हाला मी दाखवतो. तुम्ही रस्ता बघा कसा आहे, एकदम पूर्ण उतरण आहे. मंडळी, एकदम गोव्याच्या बीच सारखं फिलिंग येते. गोव्याच्या बीचला वाळूवरच होता, डायरेक्ट इथे पाण्यामध्ये आहे एकदम, आणि एकदम थंड पाणी आहे आणि वरतून ऊन पण पडतोय, त्याच्यामुळे अजून भारी फिलिंग येत आहे. तर असं वाटतं की इथून जाऊच नाही, तिथेच बसून राहावं. पण आज dasra आहे, त्यामुळे वाडीमध्ये पण आमच्या कार्यक्रम असतो, तर आम्हाला जावं लागेल. आणि आता आम्ही थोड्या वेळात निघू इथून आणि घरी थोडी तयारी वगैरे करायला लागेल.
Come to Kokan.
तर मंडळी, हा जो म्हणजे कोकणात फिरण्याचा आनंद आहे ना, हा वेगळाच असतो आणि तो आपल्याला काही ना काहीतरी शिकवून जातो. तर हाच आज आम्हाला अनुभवायला भेटला. आणि आपण प्रत्येक वेळी जेव्हा येतो गावी तेव्हा कुठला नाही कुठला तर काही नाही काहीतरी दाखवायचा आपण नक्कीच प्रयत्न करतो. तर आज आपण इकडे पोहायला आलोय. आता जाताना काय काय होईल ते मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन.
निसर्गाचं पाणी पिताना एक वन वन्यजीव निसर्गाच्या वातावरणात अतिशय सुंदर असा अनुभव घेताना
तुम्हाला इकडे गावी येऊन म्हणजे इकडे पोहायला येऊन कसं काय वाटतंय?
गावासारखं स्वर्गसुख दुसरं कुठेही नाही. त्याच्यामुळे नक्की आमच्या गावामध्ये या आणि असाच निसर्गरम्य वातावरणाचा आस्वाद घ्यावा ही तुम्हाला विनंती.
प्रकारे आमची आंघोळी वगैरे करून झाले, तर आम्ही आता जायला निघतोय घरी. तर मग रेडी झाल्यावरती भेटू, तोपर्यंत bye bye.
A few moments later.
आम्ही रेडी वगैरे होऊन निघालोय, तर आता चाललो घरी आम्ही. घरी मासे पकडलेत आम्ही, मला मासे दाखवतो,
मासे इज्जत नाही चालते.
दाखव रे मासे. कांडाळ आहे, थोडे मासे पकडले आम्ही. तर या कांडाळीने आम्ही मासे पकडले. तर मंडळी आम्ही निघालोय आता गाडीवरून, पासून येत आहेत बाकीचे. तर तर आता डायरेक्ट घरी जाऊया. जाताना काय भेटलं शूट करायचं शूट करेन, नाहीतर डायरेक्ट घरी गेलो की ब्लॉग एंड करेन.
तर मंडळी, पोहून वगैरे आलोय आपण. तर सगळे आपापल्या घरी गेलेत. आता मी पण चाललोय घरी, जेवून घेतो, थोडंसं फ्रेश वगैरे होतो. तर संध्याकाळी पुन्हा तयारी करायची आहे. असंच आपलं माझ्या व्हिडिओला सपोर्ट करत राहा आणि तुमचा असंच प्रेम असू दे. आणि मंडळी, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा, शेअर करा आणि असंच भेटू आपण एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टाटा.